नमस्कार मी संतोष सानप मी आता जालन्यावरून निघालोय पनवेलला चाललोय इथून मागं पण माझ्यासोबत अशी एक दोन वेळेस घटना घडली आजची ताजी घटना आहे बघा लाईव्ह घटना आहे हे खेळ आहे बघा हे समृद्धी हवे एक तास झाली पोलिसवाल्यांना फोन करतो समोरच्या गाडीला गाडीचे चार टायर कोणते झालेत पोलिसची ची मदत आज बात होत नाही या रोडवरती इथून मागं पण दोन वेळा आता पण फॅमिली सोबत हे बघा पूर्ण रस्ता जाम झाला हे बघा पोलीस होतो पोलिस खेळून दाखवले ठीक आहे भाऊ इथून नागवून माझ्या समोर अशा घटना दोन वेळा झाल्यात तेव्हा पण मी पोलिसांना फोन केला अजिबात पोलिसांची मदत होत नाही मी आता जालनावरून निघाले मला पनवेलला जायचंय रस्त्या म्हणजे हजारो खेळ ढोके चालले काय हजार रस्ता बंद करून जर चोर खेळ ढोकतात पोलीस करतात काय रोडवाले कॉन्ट्रॅक्ट करतोय काय काय सुविधा आहे रोडला कशाला हा रोड बनलाय आज समृद्धी एका लोकांचा जीवघे रोड बनलाय तेच समजत नाही व्हिडिओ व्हायरल कर हे आणि हे दाखवा या पोलीसवाल्यांना आज बद मदत होत नाही या रोडला